KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
उस्मानाबाद लोकसभा निंबाळकर विरुद्ध तानाजी सावंत लढत होण्याची शक्यता. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस धाराशिव उस्मानाबाद लोकसभा निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी आरोग्यमंत्री तानाजी सावंत ठाम असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. उस्मानाबाद लोकसभा उमेदवारीचा पेच अद्याप सुटताना दिसत नाही. विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी तानाजी सावंत यांचा मोठा वाटा होता. मात्र कालांतराने शिवसेनेतील बंडामुळे दोन गट पडल्या आणि एक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे गट असे दोन गट पडल्या आणि मंत्री तानाजी सावंत शिंदे गटात सामील झाले, तर ओमराजे निंबाळकर एकनिष्ठ राहून ठाकरे गटात ठाम राहिले. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत निंबाळकर यांच्या विरोधात लढण्यासाठी मंत्री तानाजी सावंत यांनी दंड थोपटले आहेत आणि लोकसभेची जागा शिंदे गटाला मिळवण्यासाठी मंत्री सावंत ठाम आहेत. तर या जागेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटानेही दावा केला आहे. तर नुकतेच भाजप प्रवेश केलेले माजी मंत्री बसवराज पाटील लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक जरी नसले तरी पक्षाने उमेदवारी दिल्यास नक्की लढू अशी मत मांडले आहे. एकंदरीत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे वर्चस्व कायम राहिले आहे आणि ती जागा शिवसेनेचीच होती आणि आहे असे ठाम भूमिका घेत तानाजी सावंत या जागेसाठी ठाम निर्धार केले आहेत. लोकसभेची जागा शिंदे गटाच्या पदरात पाडून घेऊन स्वतःचे पुतणे धनंजय सावंत यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. प्रसंगी कमळ चिन्हावर निवडणूक लढण्याची तयारी दर्शवली आहे. त्या अनुषंगाने धनंजय सावंत यांनी जिल्ह्यात गाठीभेटी, बैठका घेऊन मार्गक्रम सुरू केला असल्याची चर्चाही नागरिकातून होत आहे. विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना माजी मंत्री बसवराज पाटील किंवा धनंजय सावंत हेच ठसल लढत देऊ शकतील अशी चर्चा नागरिकातून रंगली असली तरी बसवराज पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे दलित, मुस्लिम, काही प्रमाणात लिंगायत समाज बांधवात नाराजी असल्याचे मात्र नक्की दिसून येते. महायुतीचा उमेदवारी प्रश्न सोडवण्यासाठी तिन्ही पक्षासमोर एक आव्हान जरी असले तरी ज्याप्रमाणे माजी मंत्री तानाजी सावंत यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी चालू असलेला प्रयत्न पाहता उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी धनंजय सावंत यांना मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आणि असे जर झाले तर काम विरुद्ध दाम अशी लढाईचे स्वरूप असेल अशी चर्चाही नागरिकातून होत आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.